नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आज मी तुम्हाला दाखवत आहे आळूचे पानं कसे बनवायचे. तर मी त्यासाठी इकडे घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि ते आता आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. त्यामध्ये नमक पण टाकायचं आहे आणि आता ते चांगलं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. आणि इकडं आता एका पातेल्यामध्ये मी घेतलेलं आहे बेसन पीठ आणि कोथिंबीर कापून घेतलेली त्यामध्ये टाकलेली आहे मी. आणि आता हा ओवा टाकते मी हातावर चोळून घेतलेला. ओव्याने टेस्ट खूप छान येते, त्यामुळे ओवा टाकायचाच. आणि हे वाटण करून घेतलेलं त्यामध्ये टाकायचं, हळद टाकायची आहे आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे, त्याने टेस्ट खूप छान येते. आणि आता हे पीठ आपल्याला पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला आळूच्या पानाला लावण्यासाठी. हे पहा, आता इकडे मी बनवून घेतलेलं आहे पीठ. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ पण नाही करायचं आहे पीठ. पानाला लावता आलं पाहिजे आपल्याला. आता इकडे मी एक मोठी ताट घेतलेलं आहे आपण ज्यामध्ये भाकरी बनवतो ते भाकरीचं, त्यामध्ये चांगलं पीठ लावता येतं आपल्याला. म्हणून मी आता एक पान घेतलेलं आहे आणि त्याला पीठ लावून घेत आहे. अशा प्रकारे लावायचं. आळूच्या वड्या खाऊन खाऊन सारख्या पण कंटाळा येतो, त्यामुळे अशा प्रकारचे पानं कधी पण बनवून खायचे. जर कधी आळूच्या वड्या खायचा कंटाळा आला तर हे सोपी पण एकदम खायला पण खूप टेस्टी लागतात, एकदम कुरकुरीत बनतात. अशा प्रकारे पीठ लावून आता ते थोडे आपल्याला वरच्या साईडकडून खाली दुमडत दुमडत यायचं आहे, घड्या करत यायचं आहे, फोल्ड करत. पहा, आता मी असं फोल्ड केलेलं आहे पूर्ण पान. आणि ते आता असेच मी सर्वच पानाला पीठ लावून घेणार आहे. एकदा नक्की बनवून पहा अशा प्रकारचे पानं आणि खायला खूप छान लागतात. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करून मला सांगा नक्की कशी बनली आहेत पानं. हे पहा, आता हे दुसरं पान पण मी इकडून पीठ लावून त्याला फोल्ड करून घेत आहे.
अशाच प्रकारे सर्व पानांना पीठ लावून घ्यायचं आहे. हे गावाकडचे आहेत, आपल्या घरचे पानं आहेत, गावाकडून आणलेले आहेत. तसे इथले मी मार्केटमधले नाही पानं घेत कधीच, कारण गावाकडचे पानांची टेस्ट आणि खायला पण खूप भारी लागतात, भारी वाटतं. पहा आता मी सर्व पानांना पीठ लावून घेतलेलं आहे. आता इकडे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, गरम झालेला आहे तवा. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि जे आपण पीठ लावून फोल्ड करून घेतलेले पानं आहेत ते तव्यावरती टा ठेवायचे, टाकून घ्यायचे. आणि आता ह्या पानाच्या साईडनी तेल टाकायचं. तेल टाकून आपल्याला ते पलटी करून घ्यायचे आहेत पानं. पहा आता मी तेल टाकलेलं आहे आणि त्याला पलटी मारून घेत आहे पानांना. मला तर खूप आवडतात हे पानं. तुम्हाला कोणाकोणाला आवडतात मला कमेंट करून सांगा आळूचे पानं. आता परत एकदा साईडने तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला याच्यावरती. आणि आता याच्यावरती थोडंसं झाकण ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे छान वाफतात ते, वाफून निघतात पानं, त्याच्या वाफेने चांगले शिजतात ते आणि खूप टेस्ट टेस्टी लागतात. पहा आता झाकण काढून मी परत एकदा पलटी मारून घेते त्याला. एकदम कुरकुरीत बनतात असे पानं. आता त्यावरती परत एकदा पलटी मारून मी झाकण ठेवून घेतलंय परत परत पहा खूप छान बनलेले आहेत. पहा आता ते पा पानं भाजलेले आहेत, मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि पहा आता माझे सर्वच पानं बनवून झालेले आहेत.